हल्ली लठ्ठपणा अर्थात वजन वाढण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. त्याचं कारण म्हणजे यंत्रयुगामध्ये आपल्या शारीरिक हालचाली फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहेत. त्यामुळं आपण खाल्लेल्या अन्नाच्या माध्यमातून मिळणाऱ्या ज्या कॅलरीज आहेत त्या व्यवस्थित बर्न होत नाहीत. त्यामुळं शरीरामध्ये ह्या कॅलरीज जमा व्हायला लागतात आणि हळूहळू आपण लठ्ठ व्हायला लागतो. यासोबतच आपला आहारामध्ये भरपूर चरबीयुक्त पदार्थ आहेत, तेलकट पदार्थ आहेत किंवा फास्ट फूड, जंक फूड याची देखील महत्त्वाची भूमिका वजन वाढण्यामध्ये असते. वजन वाढल्यामुळं आपलं शरीर बेढब दिसतं एवढंच नाही तर वजन वाढणं अर्थात लठ्ठपणा हे आजारांचं माहेरघर आहे. जर तुमचं वजन प्रमाणापेक्षा जास्त असेल अर्थात तुम्ही लठ्ठ असाल तर तुम्हाला भविष्यामध्ये बीपी, शुगर, पॅरालिसिस, हृदयविकार, कंबरदुखी, पाठदुखी, हाडेदुखी, सांधेदुखी यासारख्या तक्रारी वाढण्याची शक्यता जास्त पटीनं वाढते. त्यामुळे वजन कमी करण्याचा विचार बरेच जण करतात, त्यासाठी डायटिंग करतात, एक्सरसाइज करतात, अजून काय फिटनेस क्लब जॉईन करतात, बऱ्याच गोष्टी आपण करून बघतो. पण डायटिंग करत असताना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काय खावं आणि काय नाही. खरं तर वजन वाढणं आणि आहाराचा खूप जवळचा संबंध आहे. जर तुम्ही चरबीयुक्त अन्नपदार्थ जसं की तेल असेल, तूप असेल किंवा दुधाचे पदार्थ असतील, साय असेल, लोणी असेल, बटर असेल, हे पदार्थ वजन वाढण्यासाठी कारणीभूत ठरतात, कारण यामध्ये कॅलरीज जास्त असतात. किंवा रोजचा आहार असेल, चपाती असेल, भाकरी असेल, भात असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी असतील, संपूर्ण आहार या पदार्थांचं प्रमाण आहारामध्ये संतुलित नसेल, ते प्रमाणापेक्षा जास्त असेल तर हे देखील वजन वाढण्यासाठी कारणीभूत ठरतं. बऱ्याचदा वजन कमी करण्यासाठी आपल्याला सांगितलं जातं की हिरव्या पालेभाज्या, फळं आणि सलाड भरपूर खा. मात्र फळं खात असताना कुठली फळं खावी आणि कुठली नाही हे आपल्या लक्षातच येत नाही. त्यामुळं अशी काहीतरी फळं आपण खाऊन बसतो ज्याच्यामुळं आपलं वजन कमी होण्याच्या ऐवजी ते वाढायला लागतं. मग बऱ्याच जणांना वजन वाढवायचं असतं, मग ते वजन वाढवण्यासाठी कुठली फळं खावीत हे देखील माहीत नसतं. मग आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 4 फळं सांगणार आहेत ज्यामुळे तुमचं वजन खूप वेगानं वाढू शकतं. त्यामध्ये सगळ्यात पहिलं फळ आहे ते म्हणजे केळी. 100 ग्रॅम पिकलेल्या केळीमध्ये साधारण 100 ते 110 कॅलरीज असतात. त्यामुळे जर तुम्ही नियमित केळी खात असाल, दिवसातून 2-3 केळी जर खात असाल तर तुमचं वजन झपाट्यानं वाढण्याची शक्यता जास्त आहे. नंबर 2 आंबा. 100 ग्रॅम आंब्यामध्ये साधारण 100 कॅलरीज असतात आणि एक आंबा साधारण 200 ते 300 ग्रामचा असतो. दिवसभरामध्ये जर तुम्ही 2-3 जरी आंबे खाल्ले तर तुम्हाला साधारण 1500 ते 2000 कॅलरीज मिळतात. त्यामुळे आंब्याच्या सीझनमध्ये आपलं वजन वाढलेलं लक्षात येतं. diabetes असेल तर शुगर देखील वाढते. त्यामुळे वजन कमी करायचं असेल तर आंबा आवर्जून टाळा, वर्ज्य करा आणि वाढवायचं असेल तर आवर्जून खा. नंबर 3 चिकू. चिकूमध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये कॅलरीज असतात. यामध्ये देखील वजन वाढवण्याची क्षमता असते. त्यामुळे वजन नियंत्रित ठेवायचं असेल, डायटिंग करत असाल तर चिकू या फळाला वर्ज्य करा. आणि नंबर 4 द्राक्ष. साधारण 100 ग्राम द्राक्षामध्ये 60 ते 70 कॅलरीज असतात.
जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये द्राक्ष खात असाल तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जास्तीच्या कॅलरीज जातील आणि तुमचं वजन वाढण्यासाठी ते कारणीभूत ठरेल. त्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी जर डाएटिंग करत असाल तर त्यामधून द्राक्ष हे फळ वर्ज्य करा. आता पाहूयात वजन कमी करण्यासाठी, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी डाएटिंग करत असताना कुठली फळं खावीत. तर ही 4 फळं सोडून बाकीची सगळी फळं तुम्ही खाऊ शकता. त्यामध्ये पपई आलं, सफरचंद आलं, मोसंबी, संत्री, पेरू आलं, किवी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या बेरीज तुम्ही खाऊ शकता, ज्यामध्ये कमी कॅलरीज असतात, जास्तीचं फायबर असतं, वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट असतात. त्यामुळे तुमचं वजन नियंत्रित ठेवण्यासाठी याची मदत होऊ शकते. नक्कीच ज्यांना वजन वाढवायचंय आणि ज्यांना कमी करायचंय या दोघांच्यासाठीही हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.